एक काळ असा होता जेव्हा पालघर परिसरातील लोक रोजगारासाठी मुंबईकडे धाव घेत होते, पण आता काळ बदलतोय, कारण त्याच पालघर जिल्ह्यातील वाढवणमध्ये उभारलं जात आहे देशातलं सर्वात मोठं बंदर आणि त्याचबरोबर एक नवीन स्मार्ट सिटी, आणि हीच आहे राज्यातील चौथी मुंबई. वाढवण बंदर हे केवळ भारतातलंच नाही तर जगातल्या दहा बंदरांपैकी एक ठरलं आहे. बंदराच्या बांधकामासाठी शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये खर्च येईल असा अंदाज आहे. येथे जगातील सर्वात मोठी जहाजं सहजपणे थांबू शकतील. यामुळे भारताचा विदेशी व्यापार प्रचंड वाढेल, आयात निर्यात अधिक सोपी आणि वेगवान होईल आणि भारताचं खासगी आणि सार्वजनिक व्यापार अधिक स्पर्धात्मक बनेल. सुरुवातीला फक्त अकरा गावांचा समावेश असलेल्या वाढवण विकास केंद्रात आता वाढवण परिसरातील शहाण्णव गावांचा समावेश करण्यात आला आहे. या भागात चौथी मुंबई वसवली जाणार आहे. एक जागतिक दर्जाचं शहर, एक पोर्ट सिटी, जी मुंबई आणि नवी मुंबईनंतर महाराष्ट्राची पुढची आर्थिक राजधानी बनेल. या जागतिक दर्जाच्या बंदराच्या शेजारी उभारली जाणार आहे एक अत्याधुनिक नियोजनबद्ध स्मार्ट सिटी. चौथी मुंबई ही एक पोर्ट सिटी असेल, जेथे आधुनिक तंत्रज्ञान, हरित ऊर्जा आणि उत्कृष्ट नागरी सुविधा यांचा संगम होईल. I T park, शिक्षण संस्था, रुग्णालये, वाहतुकीची मजबूत जाळं, औद्योगिक आणि व्यावसायिक संकुल हे सगळं एका शहरात. वाढवण बंदरालगत उभारले जाणार आहेत logistic hub, container depot, warehousing आणि निर्यात प्रक्रिया केंद्र. या प्रकल्पामुळे पालघर जिल्ह्यातील हजारो तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. स्थानिकांना शहरासारख्या सुविधा, दर्जेदार शिक्षण, आरोग्यसेवा, वाहतूक आणि उद्योगांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. पालघर जिल्ह्यातील युवकांना आता कामासाठी मुंबईकडे धाव घेण्याची गरज नाही, तर त्यांच्या गावातच नोकरी व्यवसाय सुरू करू शकतील. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बंदर, Logistics, सुरक्षा व्यवस्था, I T आणि सेवा क्षेत्रात स्थायी नोकऱ्या उपलब्ध होतील. शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी स्थानिकांसाठी त्यांच्या गावातच निर्माण होतील. त्यांना मोठ्या शहरांमध्ये जावं लागणार नाही. वाढवण बंदराचे काम पूर्ण होता होता याच परिसरात समुद्रात भर टाकून विमानतळ, अद्ययावत रस्ते, समृद्धी महामार्ग, मुंबई वडोदरा महामार्ग, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन, मुंबई दिल्ली रेल्वे वाहतूक प्रकल्प अशी दळणवळणाची सुविधायुक्त आणि सक्षम साधने पालघर जिल्ह्यात उभी राहणार आहेत. त्यामुळे वाढवण रस्ते, सागरी, रेल्वे आणि हवाई मार्गाने देश विदेशात जोडला जाईल. वाढवण बंदर आणि चौथी मुंबई हे केवळ बंदर वा शहर नाही, तर हे आहे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासाचं भविष्य. तुम्हाला या वाढवण बंदराच्या माहितीबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चाललंय या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.
हे काय चाललंय?